माझे नाव अजय. मी माझ्या गल्लीतील सर्वात नालायक मुलांपैकी एक होतो. कोणाच्याही खोड्या करणे, स्वतःहून कोणाचेही नाव घेणे आणि कोणतीही सुंदर मुलगी किंवा बायकांची मस्करी करणे हाच सकाळ ते संध्याकाळपर्यंत माझा नित्यनियमाचा धंदा होता. माझे शिक्षण जोपर्यंत शाळा सुटत नव्हती तोपर्यंतच झाले होते. अभ्यासाचा धड मला काहीही येत नव्हतं, म्हणून दहावीत दहा वेळा नापास होऊन सचिन तेंडुलकरच्या जर्सीचा नंबर मिळवल्यासारखे मला वाटत होते आणि आता पुढे शिक्षण पूर्ण करण्याची उमेद माझ्यात नव्हती. पण माझ्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट हा ज्या दिवशी आमच्या घराशेजारी एक नवीन जोडपे भाड्याने राहण्यासाठी आले त्यावेळेपासून झाला. ते दोघंही परराज्यातील राहणारे होते. त्यांच्या राहणीमानावरून ते दोघंही फार शिक्षित वाटत होते. आम्ही सर्व मित्र कंपनी जेव्हा ते दोघं गाडीतून खाली उतरले त्यावेळेपासूनच त्यांच्यावर लक्ष ठेवून होतो, कारण त्या माणसाची ती बायको इतकी सुंदर व ब्युटिफुल होती की आमच्या गल्लीत अशी एकही मुलगी किंवा बाई तिच्यासारखी नव्हती. म्हणून आम्ही कोणी ओट्यावर तर कोणी सायकलीवर तर कोणी मोटरसायकलीच्या सीटवर बसून त्या बाईलाच पाहत होतो. आणि त्या सर्व मुलांमध्ये मीच फार हँडसम मुलगा होतो, कारण महेंद्रसिंग धोनीसारखे माझे केस वाढवलेले होते, माझे डोळे थोडे निळसर होते आणि माझी चेहऱ्याची स्किन अगदी गोरीपान होती. कोणी माझ्याकडे पाहिल्यावर मी असं वाटत होतो की कोणत्या तरी कलेक्टर साहेबाचा मुलगा असावा. पण त्यांना माझ्या आयुष्यातल्या घडामोडींबद्दल माहितीच नव्हते की मी सर्वात आगाऊ व नालायक मुलगा होतो. ती बाई आमच्या गल्लीतला परिसर आपल्या डोळ्यांनी वर खालून व आजूबाजूला पाहून न्याडू लागली होती. त्यानंतर ते दोघंही नवरा बायको त्यांनी घेतलेल्या भाड्याचं घर पाहण्यासाठी ते त्यात आत गेले आणि दहा ते पंधरा मिनिटांनंतरच त्यांच्या सामानाचा ट्रकही त्यांच्या घरासमोर येऊन उभा राहिला. पण आता त्यांच्यासमोर सर्वात मोठी गोष्ट अशी फसली होती की ट्रकमधून सामान काढण्यासाठी पॅकर्स अँड मुव्हर्स कंपनीने लोकच पाठवली नव्हती. म्हणून त्या बाईचा नवरा व गाडीचा ड्रायव्हर हळूहळू गाडीतून सामान उतरवू लागले. तेवढ्यात ती सुंदर दिसणारी बाई तिनं आपल्या कडक आवाजात माझ्याकडे इशारा करून ती मला म्हणाली, अरे बाल खुलेवाले भैया, इधर आओ ना. तेव्हा मी धावतच त्या बाईसमोर येऊन म्हणालो, बोलो मॅडम, क्या हुआ? अरे तुम इतने सारे लड़के वहाँ बैठे हो और हम लोग आप लोगों की मोहल्ले में रहने के लिए आए हैं. आप लोगों को थोड़ी सी भी शर्म नहीं आती है क्या कि आप लोग हमें मदद कर दो?
मेरे पति अकेले हैं और सामान ज़्यादा है. अगर तुम सब मिलके थोड़ा हाथ बार लगा देंगे तो यह ट्रक जल्दी खाली हो जाएगा. फिर मैं आप लोगों को मेरी तरफ से बहुत बड़ी पार्टी दूंगी. असं म्हटल्यावर माझ्या चेहऱ्यावर हास्य उमटले आणि मी परत माझ्या मित्रांकडे येऊन त्यांना ट्रक खाली करण्याबद्दल सांगतच होतो. तेवढ्यात माझा मित्र आकाश मला म्हणाला, ओ बॉलिवूड स्टार, त्या बाईने तुलाच आवाज दिला, मतलब दाल में कुछ काला है. काय म्हणत होती रे ती बाई तू तुला? तेव्हा आकाशला मी म्हणालो, अरे मूर्ख, तू अगोदरच काळा दिसतोस, तुला गल्लीत कोणी ढुंकतही नाही, तर ती बाई कशाला तुला आवाज देईल? मी तुमच्यामध्ये सर्वात हँडसम होतो ना, म्हणून त्यांनी मला बोलावले होते. पण एक आनंदाची बातमी आहे आपल्या सर्वांसाठी. तेवढ्यात आकाश जोरात बोलला, सांग रे, भरपूर दिवस झाले कोणतीही आनंदाची बातमी आपण ऐकलीच नाही. आपण मित्र कंपनी मिळून नऊ जण आहोत, त्यात ह्या दोन मुली पण इन्क्लूड आहेत. जर आपण त्या बाईला व तिच्या नवऱ्याला ही सामानाची ट्रक खाली करण्यास जर मदत केली तर ती बाई आपल्या सर्व मित्रांना खूप मोठी पार्टी देणार आहे. तर तुमची काय इच्छा आहे मित्रांनो, जायचं की राहू द्यायचं? त्यात आकाश म्हणाला, जायची तर इच्छा आहे, पण सामान भरपूर आहे रे तिचा. आपल्याला ट्रक खाली करत करत असेही दोन वाजतील. नको अजय, नाही सांग त्यांना. असेही उन्हाळ्याचे दिवस आहेत, भरपूर घाम येईल, कपडेही खराब होतील. असेही ते कोणते आपल्या भागाकडचे आहेत. त्यात स्वाती नावाची मुलगी म्हणाली, अरे असं नको बोलू, कारण ते आजपासून आपल्याच गल्लीत राहणार आहेत. आपल्या प्रत्येक सण उत्सवात ते सामील होतील. ते परराष्ट्रातील असले तरी काय झाले, पण आहेत तर भारतीयच ना. आपल्याला त्यांची मदत करायलाच हवी. आणि त्यांच्या राहणीमानावरून ते फार शिक्षित व नोकरदार वाटतात आणि असेही कोणाला कधीही कोणाची गरज भासूच शकते. म्हणून चला सर्वजण त्यांना मदत करू. स्वातीने माझ्या मनातली गोष्ट सांगितली. मग आकाश म्हणाला, जर तुमच्या सर्वांची संमती असेल तर मलाही काही प्रॉब्लेम नाही. आम्ही सर्व मित्र कंपनी तयार होऊन त्या बाईसमोर येऊन उभे राहिले आणि त्यांना म्हणालो, मॅडम आप घर में जाओ, कौन सा सामान कहाँ रखना है वो बता दो. आम्ही दीड तासात ती पूर्ण ट्रक सामानाने भरलेली खाली केली. त्या बाईने सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्व सामान त्या जागेवर ठेवला आणि थोडं हवा खाण्यासाठी त्यांच्याच घरात फॅन फुल स्पीडने करून थोडा वेळ खाली बसलो. मग आम्हाला न कळवता त्या बाईच्या नवऱ्याने आमच्यासाठी दोन दोन लिटरच्या कोल्ड्रिंकच्या बॉटल ते बाजारातून घेऊन आले. आम्ही मन शांत होईपर्यंत त्या कोल्ड्रिंकच्या पिण्याचा आनंद घेतला. त्यानंतर ती बाई आम्हाला सर्वांना मनापासून धन्यवाद म्हणाली. आप लोगों की मदद से हम लोगों का काम बिल्कुल आसान हो गया, नहीं तो हम दोनों मियाँ बीबी शाम तक भी ये ट्रक खाली नहीं कर सकते थे. और रही बात मैंने जो आप लोगों को बोला है, मैं आप सबको बहुत बढ़िया पार्टी दूंगी. मुझे खाली दो तीन दिन दो, जब मेरा पूरा सामान सेट हो जाएगा ना, तब आपको बुलाने मैं खुद आऊँगी और आपको पार्टी दूंगी. तेव्हा मी त्या बाईला म्हणालो, मॅडम, मेरा घर आपके सबसे नज़दीक पड़ता है, क्योंकि मैं बगल में ही रहता हूँ. जब भी पार्टी देनी होगी आप मुझे बता देना, मैं सब लड़कों को इकट्ठा करके आपके घर लेके आऊँगा. तेव्हा त्या बाईने मला माझे नाव विचारले. इन सब लड़कों में सबसे ज़्यादा हँडसम तुम ही लगते हो, तुम्हारा नाम क्या है? त्यावर त्या बाईला मी माझे नाव अजय सांगितले. मग ती बाई मला म्हणाली, अजय, तुम मुझे तुम्हारा फ़ोन नंबर देना, क्योंकि मुझे किसी भी चीज़ की ज़रूरत पड़ती है, मतलब पीने के लिए पानी और थोड़ा कुछ सामान, ज़्यादा कुछ नहीं चाहिए, डरो मत, उसके लिए मैं तुम्हें फ़ोन कर सकती हूँ. तेव्हा मी त्या बाईला म्हणालो, मॅडम, आप कभी भी फ़ोन कीजिए, मैं पूरी रात जगते ही रहता हूँ. तेव्हा ती बाई मला म्हणाली, इसका मतलब रात भर पढ़ाई करते हो, तुम कौन सी क्लास में हो? तेव्हा त्या बाईला मी म्हणालो, मॅडम, मैं पढ़ाई नहीं करता, मैं ऐसे ही खाली घूमता रहता हूँ दोस्तों के साथ. मग त्या बाईने आश्चर्याने तिच्या तोंडाला हात लावला आणि मला म्हणाली, इसका मतलब तुम स्कूल कॉलेज सब छोड़ के ऐसे ही टाइम पास करने के लिए अपने दोस्तों के साथ घूमते रहते हो. मुझे लगा कि तुम किसी सी ए की नहीं तो एम बी बी एस की लास्ट ईयर में होंगे, मगर वो कहावत सही हुई जो बता के गए हैं पुराने लोग, किसी के पहनावे पर और खूबसूरती पर मत जाना, अंदर क्या है ये कोई नहीं जानता. चलो, ये तुम्हारा काम भी ठीक है, पूरी रात जगने से अपने इस मोहल्ले में चोर तो घूमने की हिम्मत ही नहीं करेंगे. त्यावर माझे सर्व मित्र माझ्याकडे पाहून हसू लागले आणि मला चोरों का किंग असे म्हणून चिडवू लागले. मग आम्ही सर्व मित्र कंपनी त्या बाईच्या घरातून आपापल्या घरी जाण्यासाठी निघालो. घरी येऊन थंड पाण्याने मी छानपैकी आंघोळ केली आणि जेवण करून काही वेळासाठी मी बाहेर ओट्यावर येऊन बसलो. आता घड्याळीत दोन वाजून पंधरा मिनिटं झाले होते. मग त्यावेळेस ते दोघंही नवरा बायको आपल्या मोटरसायकलने जेवण्यासाठी बाहेर जात असावेत असे मला वाटत होते. मी बाहेरच बसून मोबाईल पाहून टाइमपास करत होतो. बरोबर साडेतीन वाजेला ते दोघंही नवरा बायको बाहेरून घरी आले. मग त्या बाईचे लक्ष माझ्याकडे गेले आणि त्यांनी मला आवाज दिला, अरे अजय, इधर आना. मी मोबाईलचा डिस्प्ले ऑफ केला आणि त्या बाईसमोर जाऊन उभा राहिला. मग मी त्यांना विचारले, कुछ काम था क्या मुझसे?
तेव्हा ती बाई मला म्हणाली, पहिले तो तुम मुझे मॅडम कहना बंद करो, भाभी कह के बुलाना. त्यावर मी तिला ठीक आहे म्हणालो. मग ती भाभी मला म्हणाली, तुम मेरे साथ ऊपर चलो, मेरे पास एक छोटा पानी का कैंपर है, उसमें आपके घर से पानी भर के लाओ, क्योंकि हमारे पास पानी बिल्कुल नहीं है. जो सुबह मैंने जार मंगवाया था वो भी ख़त्म हो गया है. तेव्हा मी भाभीला सांगितले, भाभी हमारे यहाँ फ्रिज नहीं है, मटके का पानी चलेगा ना आपको? तेव्हा भाभी म्हणाल्या, वाह, बहुत दिनों के बाद मटके का पानी पीऊंगी मैं, बिलकुल चलेगा, ये लो कॅम्पर. मी तो कॅम्पर घेऊन घरी आलो. तो कॅम्पर सात लिटरचा असावा. मी त्यात माठाचे पाणी भरले आणि भाभीच्या घरी घेऊन आलो. तेवढ्या वेळात भाभीने आपले कपडेही चेंज केले. मी जेव्हा पाण्याचे कॅम्पर घेण्यासाठी आलो होतो त्यावेळेस भाभी या साडीमध्ये होत्या आणि आता त्या गाऊन घालून माझ्यासमोर उभ्या होत्या. त्या गाऊनवरही त्या फार सुंदर दिसत होत्या. मी पाण्याचा काम कॅम्पर खाली ठेवला आणि जेव्हा भाभी तो कॅम्पर उचलण्यासाठी माझ्याजवळ आल्या आणि खाली वाकल्या तेव्हा माझे लक्ष त्यांच्या त्या ठिकाणी गेले. त्यांच्या आतल्या भागात काळ्या कलरच्या पट्ट्या ह्या त्यांच्या स्किनला अगदी शोभून दिसत होत्या. मग भाभी मला म्हणाली, अजय अभी तुम्हें कोई काम है क्या? मैं ऐसे ही पूछ रही थी. हाँ. तेव्हा मी भाभीला म्हणालो, नहीं भाभी, मेरे पास तो कुछ काम नहीं है, मैं ऐसे ही खाली बैठा था. तेव्हाच माझे लक्ष भाभीच्या गाऊनवर गेले. त्यांच्या गाऊनचे वरचे दोन हुक उघडे होते. मग त्या जेव्हा माझ्याशी बोलताना आपला हात वर खाली करत होते तेव्हा त्यांचे ते मला जवळून अगदी स्पष्ट दिसत होते. पण ज्याप्रमाणे त्यांच्या चेहऱ्याची स्किन होती तसेच ते पण अगदी चमकत होते. मग भाभी मला म्हणाली, तुम मुझे सामान लगाने में हेल्प करोगे क्या? मतलब जो बॉक्स में सामान भरा है तुम बॉक्स खोल के मेरे पास देते जाना, मैं उसमें से सामान लगाती रहूंगी. तुम्हारे साथ तुम्हारे अंकल भी तुम्हारी मदद करेंगे. हम तीनों मिलके यह काम करेंगे तो जल्दी ख़त्म हो जाएगा. अभी दोपहर के चार बजे हैं, कुछ काम अभी कर लेते हैं, फिर बचा हुआ कल सुबह ख़त्म कर देंगे, क्योंकि कल तुम्हारे अंकल को भी ड्यूटी जाना है. तेव्हा मी भाभीला म्हणालो, कोई बात नहीं भाभी, हम दोनों मिलके भी पूरा घर सेट कर देंगे. कारण भाभीचे एवढे सुंदर दृश्य मला दिसल्यामुळे मला तिचं घर सोडायची इच्छा होत नव्हती. मग भाभी जो बॉक्स उघडवायला सांगायची तो बॉक्स मी उघडून त्यांच्या हातात सामान देऊ लागला. पण भाभीचं ते दृश्य वारंवार माझ्या डोळ्यासमोरच येत असल्याने माझ्या मनात त्यांच्याबद्दल वेगळीच फिलिंग निर्माण होऊ लागली होती. मग जेव्हा अंकलचे लक्ष भाभीच्या गाऊनकडे गेले तेव्हा त्यांनी भाभीला सांगितले, अंजली तुम्हें होश है कि नहीं? तुम्हारे साथ एक यंग लड़का काम कर रहा है, और ये क्या तुम कर बैठी हो? तेव्हा भाभी अंकलला म्हणाली, क्यों गुस्सा हो रहे हो, काम ही तो कर रही हूँ मैं. तेव्हा अंकलने भाभीच्या कानात जाऊन सांगितले. तेव्हा तिच्या लक्षात आले की तिने काय चूक केली आहे. तिने फटक्यात आपले शरीर ओढून आपल्या गाऊनचे दोघंही हुक लावले आणि त्या माझ्यासोबत कामात व्यस्त झाल्या. पण अधूनमधून भाभी माझ्याकडे तिरकस डोळे करून पाहतच होती. याला माझे ते दिसले असतील का, याचाच विचार माझ्यामध्ये ती करत असावी. मग आम्ही दोघांनी संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत घरातील अर्धा सामान सेट करून जागेवर लावला. उद्या फक्त किचनचंच काम आम्ही बाकी ठेवलं होतं. तेव्हा भाभी मला म्हणाली, धन्यवाद अजय, तुम आ, आए इसलिए जल्दी काम हो गया, नहीं तो हम दोनों पूरी रात भी लगे रहते तब भी यह काम पूरा नहीं हो पाता. मग मी भाभीला म्हणालो, इसमें धन्यवाद कहने की क्या बात है भाभी, आप हमारे पड़ोसी हैं, पड़ोसी एक फैमिली मेंबर की तरह रहता है. आपको जब भी दिन हो रात हो मेरी जो ज़रूरत पड़ती है तो कभी भी मुझे आवाज़ देना, नहीं तो मुझे फ़ोन कर देना. यह मेरा मोबाइल नंबर है, मैं आपकी सेवा में ट्वेंटी फोर हावर्स अवेलेबल हूँ. तेवढ्यात माझ्या मित्रांचा फोनही माझ्या मोबाईलवर येऊ लागला, कारण संध्याकाळी आम्ही सर्वजण गोळा होऊन एकत्र बसत होतो. मग मी आकाशचा फोन रिसीव्ह केला आणि त्याला म्हणालो, अरे आकाश, येतोय रे मी, त्या वहिनीच्या घरी होतो, त्यांच्या सामान लावण्यास मी मदत करत होतो म्हणून वेळ होतोय, आत्ताच घरून तोंड हात धुवून येतोच मी. मग भाभीला सांगून त्या ठिकाणाहून मी माझ्या घरी आलो. पाच मिनिटात तोंड हात धुवून मी लागलीच कट्ट्यावर मित्रांसोबत येऊन पोहोचलो. तेव्हा आकाश मला म्हणाला, काय रे अजय, आज खूपच उशीर झाला तुला यायला, नाहीतर दररोज आमचा अगोदर तूच या ठिकाणी येऊन आम्हाला फोन करायचा. तेव्हा मी त्यांना सांगितलं, नाही रे, ते आमच्या शेजारी नवीन भाडेकरू आलेले आहेत ना, म्हणजेच त्या सुंदर मॅडम, त्यांच्या घरी त्यांची थोडी मदत करत होतो म्हणून यायला उशीर झाला. मग आकाश मला म्हणाला, मग आम्हाला पण बोलवायला हवं होतं ना त्यांची मदत करायला, का फक्त त्या भाभींनी तुलाच बोलवलं होतं, कारण तू आमचा स्मार्ट दिसतो ना. तसं त्या भाभीही दिसायला सुंदरच आहेत, पण अजय मला असं वाटते जे सुंदर दिसतात ना त्यांनाच त्या बोलवत असतील. मग मी आकाशला समजावले, नाही रे तसं नाही होतं, ते त्यांना पाणी हवं होतं म्हणून मी ते देण्यासाठी त्यांच्या घरी गेलो होतो. मग आकाश मला म्हणाला, असं होतं का ते, मला वाटले की भाभीने तुला वेगळ्याच कामासाठी बोलवलेलं असेल. मग सगळेजण हसू लागले. मग मित्रांसोबत काही वेळ घालवल्यानंतर मी संध्याकाळी साडेसात वाजेला घरी आलो आणि त्याच वेळेस अंजली भाभीचा माझ्या मोबाईलवर फोन आला. ती मला म्हणू लागली, अजय तुम्हारे घर में कोई छोटा बल्ब है क्या?
हमारे यहाँ बाथरूम में हम बाजार से लाना भूल गए थे, कल सुबह ही हमें तुम्हें नया खरीद के दे देंगे. त्यावर मी भाभीला म्हणालो, मैं अभी देख के आपके घर लेके आता हूँ, मगर होना तो चाहिए भाभी घर में. असं म्हणून मी फोन कट केला आणि घरात झिरो बल्ब शोधू लागलो. तेवढ्यात मला आमच्या किचनमध्ये एक झिरो बल्ब लावलेला दिसला. मग मी तो बल्ब काढून आईला सांगितले, आई, हा बल्ब आपल्या शेजारी जे नवीन भाडेकरू आलेले आहेत त्यांना लागतोय, ते उद्या परत करतीलच. त्यावर आईही मला हो म्हणाली. मग मी तो बल्ब घेऊन भाभीच्या घरी आलो. तेव्हा अंकल व भाभी तयार होऊन कुठे बाहेर जाण्याची तयारी करत होते. मग मी भाभीला म्हणालो, भाभी कहाँ लगाना है ये बल्ब, मैं लगा देता हूँ. मग अंकल मला म्हणाले, अजय इस रूम में लगा दो, ऊपर वाले होल्डर में, क्योंकि रात को जब हम सोएंगे तो पूरे रूम में अंधेरा हो जाएगा, थोड़ा उजाले के लिए हमने यह बल्ब मंगवाया था. मग मी स्टूलच्या साहाय्याने वर चढून तो बल्ब त्या होल्डरमध्ये लावला. मग मी अंकल व भाभीला म्हणालो, आप लोग कहीं बाहर जा रहे हैं क्या? त्यावर भाभी म्हणाली, हाँ अजय, हम लोग खाना खाने के लिए होटल में जा रहे हैं, तुम भी चलो हमारे साथ. तेव्हा मी भाभीला म्हणालो, नहीं आप लोग जाओ, ऐसे भी मेरे माँ ने घर पे खाना बना ही लिया होगा. त्या नेटच्या साडीत भाभी अगदी सुंदर दिसत होती. माझी नजर तिच्यावरून हटतच नव्हती आणि दुपारी जे चित्र मी तिच्या गाऊनमधून पाहिले होतं त्या चित्राचा अंदाज करून मी तिच्या साडीच्या त्या भागाकडे पाहत होतो. त्यानंतर ते दोघंही जेवण्यासाठी बाहेर गेले आणि मी माझ्या घरी परतलो आणि जेवण करून काही वेळ मोबाईल पाहू लागलो. रात्रीचे आता अकरा वाजले होते. मग मी बेडवर येऊन पडलो, पण यावेळेस मला झोप अजिबात लागत नव्हती. सतत अंजली भाभीचं चित्र माझ्या डोळ्यासमोर फिरत होते. तिच्या सुंदरतेत अशी काय जादू होती की वारंवार मी तिच्याकडे आकर्षित होत होतो. कारण मला आता मित्रांमध्ये काही इंटरेस्ट नसून मला फक्त शेजारची भाभीच दिसत होती. तिच्याच विचाराविचारात मला केव्हा झोप लागली ते मला कळालेही नाही. सकाळी मी थोडा उशिरा उठलो आणि लवकर तयार होऊन टी व्ही समोर येऊन बसलो. मला फक्त एकच आतुरता राहिली होती की केव्हा भाभीचा फोन माझ्या मोबाईलवर येईल आणि मी तिच्या घरी जाऊ असे मला झाले होते. बरोबर दहा वाजून पंधरा मिनिटांनी भाभीचा फोन माझ्या मोबाईलवरती आला आणि त्या मला म्हणाल्या, अजय तुम फ्री हो क्या अभी? मग मी भाभीला म्हणालो, हाँ भाभी, अभी तो मैं फ्री बैठा हूँ, कुछ काम था क्या मुझसे? तेव्हा भाभी म्हणाली, अजय तुम मेरे घर आ सकते हो क्या अभी? वो अपना कल का किचन का काम बाकी है ना, उसे ख़त्म कर देते हैं.
मग मी भाभीला म्हणालो, मैं अभी आता हूँ दो मिनिट में. मी फटक्यात पायात चप्पल घातली आणि भाभीच्या दाराजवळ येऊन पोहोचलो. दार लावला होता. मी दाराची बेल वाजवली आणि काही क्षणातच भाभीने दार उघडवला. अंजली भाभी यावेळेस नाईट ड्रेसवर होती. मग सगळ्यात अगोदर माझे लक्ष अंजली भाभींच्या त्या ठिकाणी गेले. तो ड्रेस थोडा बारीक असल्यामुळे ट्रान्सपरंट होता आणि भाभींच्या आतल्या भागातील दृश्य मला असे दिसत होते की ते मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नव्हतो. मग भाभीने मला घरात बोलवले आणि म्हणाली, अरे अजय, बहुत जल्दी तैयार हो गए तुम. तेव्हा मी भाभीला म्हणालो, आज सुबह मेरी आंख जल्दी खुल गई थी, इसलिए जल्दी नहा के तैयार हो गया. मगर भाभी अंकल कहीं दिखाई नहीं दे रहे, कुछ सामान लेने बाजार गए हैं क्या? त्यावर भाभी म्हणाली, अरे इतनी जल्दी भूल गए, मैंने कल ही तो बताया था आपको, आज तुम्हारे अंकल ड्यूटी जाएंगे ऐसा. देखो अजय, अभी ये दो बड़े बॉक्स बचे हैं और इसमें सब किचन का सामान भरा है, इसे जल्दी से सेट कर लेते हैं, फिर हम दोनों फ्री हो जाएंगे. मग मी अंजली भाभीला म्हणालो, आप कल की तरह मेरे हाथों से सामान लेके सब सेट कर दो, मैं अभी फटके से बॉक्स खोलता हूँ. मी सर्वात अगोदर पोर्चवर ठेवणारे मोठे डबे भाभींच्या हातात देऊ लागलो. भाभी या स्टूलवर उभ्या होत्या. डाळींचे सर्व डबे ठेवले गेले होते आणि शेवटचा पिठाचा डब्बा राहिला होता. तो डब्बा थोडा जड होता आणि जसं तो डब्बा मी माझ्या हातातून भाभींच्या हातात दिला, कंटिन्यू डब्बा उचलल्यामुळे त्यांचा हात आखडून गेला होता. त्यामुळे त्या डब्याचं वजन त्यांना झेपलं गेलं नाही व तो पिठाचा डब्बा त्यांच्या हातातून सुटून खाली पडला आणि भाभी स्टूलवरून खाली निसटल्या आणि डायरेक्ट माझ्याच अंगावर आल्या. खाली पडलेल्या पिठावर मी होतो आणि माझ्या अंगावर भाभी होती. भाभींनी आपले डोळे लावले होते आणि मी भाभींकडेच पाहत होतो. भाभीचं पूर्ण शरीर माझ्या शरीराला स्पर्श करू लागलं होतं. त्यांचे ते कापसासारखे लागणारे माझ्या शरीराला ज्या वेळेस टच होत होते त्यावेळेस माझ्या मनात त्यांच्याविषयी असे काही सुरू होते की ते मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नाही. तब्बल पाच मिनिटे भाभी तशाच अवस्थेत माझ्या अंगावर पडून राहिल्या. मग काही वेळानंतर मी स्वतःहून त्यांना विचारले, आपको काही लगा तो नहीं ना भाभी? त्यावर त्या मला म्हणाल्या, मुझे तो कहीं लगा नहीं, मगर मेरे हाथों से यह डिब्बा कैसे गिर गया वो मुझे पता नहीं अजय.
तुम्हें चोट पक्का आई होगी, क्योंकि मैं भी तुम्हारे ऊपर गिर गई थी. तेव्हा मी भाभीला म्हणालो, मेरे शरीर पर कहीं चोट नहीं लगी है, मगर दिल पर गहरा घाव कर गई है. तेव्हा वहिनी माझ्या शरीरावरून बाजूला झाल्या. त्याही पूर्ण पिठाच्या भरलेल्या होत्या आणि मीही पिठाचा भरलेलो होतो. मी वहिनींना म्हणालो, भाभी आप पहिले नहा लो, तब तक मैं ये सब आटा इकट्ठा कर लेता हूँ. तेव्हा वहिनी मला म्हणाली, अजय मेरा नहाना अभी बाकी है, ऐसे करो तुम नहा लो, उसके बाद मैं नहा लेती हूँ. तेव्हा मी भाभीला म्हणालो, भाभी मैं घर जाके नहा लूँगा, आप नहा लो, मैं तब तक ये काम पूरा निपटा लेता हूँ. तेव्हा वहिनींनी माझ्या ऐकून त्या न्हाण्यासाठी गेल्या. मी घरातील सर्व आटा गोळा करून घर झाडून पुसून स्वच्छ केले. मग काही वेळानंतर माझ्या पायही खूप दुखायला लागला होता, कारण वहिनी माझ्या अंगावर पडल्यामुळे तो मुरगळला होता. पण तो त्यावेळेस एवढा त्रास देत नव्हता, पण आता मला व्यवस्थित चालताही येत नव्हतं. मग मी हातातील झाडू व पोचा ठेवण्यासाठी ज्या ठिकाणाहून मी तो घेतला होता त्या ठिकाणी ठेवण्यासाठी गेलो आणि तेवढ्यात माझं लक्ष अंजली वहिनींच्या बेडरूमकडे गेले. अंजली वहिनी आंघोळ करून नुकत्याच त्यांच्या बेडरूममध्ये आल्या होत्या. त्यांचं लक्ष माझ्याकडे नव्हतं. त्यांचे ओले झालेले ते मोकळे केस वहिनी आपल्या हाताने त्यांना अजून मोकळे करत होत्या. मग वहिनींचं समोरचं दृश्य असं पाहून माझे डोळेच मोठे झाले आणि ते दृश्य मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नव्हतो. वहिनी चक्क आपले आतले कपडे दरवाजा उघडा ठेवून घालत होती. त्यांची ती सुंदरता पाहून माझ्या अंतर्मनात एक वेगळीच आग निर्माण झाली होती. असं वाटत होतं की वहिनींना मागूनच मिठी मारून त्यांच्या गालावर माझे ओठ ठेवावे. पाच दहा मिनिटापर्यंत मी त्याच ठिकाणी उभा राहून वहिनींना न्याहाळू लागलो होतो. मग वहिनींनी माझ्या समोरच स्वतःच्या अंगावर गाऊन चढवला आणि त्या परत किचनच्या दिशेने यायच्या अगोदर मी त्या ठिकाणाहून हळूहळू पावलं टाकत किचनकडे येऊन उभा राहिलो. वहिनी आल्यावर मी त्यांना म्हणालो, भाभी मैं अभी घर से नहा के आता हूँ, फिर जो काम होगा वो हम दोनों मिलके कर लेंगे. त्यावर वहिनी ही ठीक आहे म्हणाली. पण मी जेव्हा चालू लागलो तेव्हा व्यवस्थित चालत नव्हतो. हे दृश्य वहिनींनी पाहिलं आणि त्या मला म्हणाल्या, अरे अजय रुको, क्या हुआ तुम्हारे पैर को, ऐसे अचानक तुम लंगड़ा क्यों रहे हो? तेव्हा मी वहिनींना म्हणालो, भाभी पहले पता नहीं चला, मगर कुछ देर पहले मेरे पैर में शायद मोच आ गई है, इसलिए पैर चलने नहीं दे रहा है. तेव्हा लागलीच वहिनीने माझा हात पकडला आणि मला खुर्चीवर बसवले आणि माझ्या पायाजवळ बसून त्यांनी माझ्या पायाला हात लावून पाहिला. खरंच माझा पाय थोडा सुजला होता, पण जेव्हा वहिनी माझ्या पायाला हात लावत होत्या तेव्हा त्यांच्या हाताच्या स्पर्शामुळे माझ्या पोटात गुदगुल्या होत होत्या. तेव्हा मी वहिनींना म्हणालो, भाभी ऐसे आपका हाथ वहाँ पर मत लगाओ, आपके नाजुक हाथों का स्पर्श से मेरे पेट में गुदगुदी हो रही है, यह मोच ठीक हो जाएगी. अभी शायद आपके हाथों में जादू ही है, ऐसे मुझे लग रहा है. पहले मैं नहा लेता हूँ, फिर देखते हैं बचा हुआ काम. तेव्हा वहिनी मला म्हणाली, अभी तुम घर मत जाओ, यही नहा लो और मैं तुम्हें तुम्हारे अंकल के कपड़े पहनने के लिए देती हूँ. चलो मेरे कंधे पर हाथ रखो, मैं तुम्हें बाथरूम तक छोड़ देती हूँ. मी वहिनींच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्यांनी मला बाथरूमपर्यंत पोहोचवले. पण जेव्हा मी बाथरूमच्या आत गेलो तेव्हा माझे डोळे मोठेच झाले, कारण समोरच वहिनींचे आतले कपडे शावरच्या रॉडवर ओले करून लटकवलेले होते. त्यांना पाहून माझ्या डोळ्यांसमोर वहिनी ते घालून कसे दिसत असतील हाच विचार माझ्या डोक्यात येऊ लागला होता. मग हळूहळू मी माझा हात पुढे करून त्यांना स्पर्श करू लागलो. त्या कपड्यांचा मुलायमपणा माझ्या मनात अशी जागा करू लागला होता की ते मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नव्हतो. पंधरा ते वीस मिनिटांनंतर मी बाथरूममधून बाहेर आलो तेव्हा वहिनींनी माझ्यासाठी कपडे त्यांच्या रूममध्ये काढूनच ठेवले होते. त्या मला म्हणाल्या, अजय तुम इसी रूम में जाकर अपने कपडे चेंज कर लो. मग मी थोड्याच वेळात अंकलचे कपडे घालून तयार होऊन बाहेर आलो. तेव्हा वहिनींनी मला परत खुर्चीवर बसवले आणि त्यांच्या हाताने माझ्या पायाला त्यांनी मलम लावला व गरम पट्टा बांधला. मग मी वहिनींना म्हणालो, भाभी मेरी वजह से आपको बहुत तकलीफ हो गई है. तेव्हा वहिनी मला म्हणाली, अरे इसमें तकलीफ की क्या बात है, तुम्हारी वजह से मेरा काम कितनी जल्दी हो गया, नहीं तो मैं अकेली यह सामान सेट नहीं कर पाती. मगर अजय सच में मेरे हाथों का स्पर्श तुम्हारे पेट में गुदगुदी कर रहा था. तेव्हा मी वहिनींना म्हणालो, सच में भाभी आप पहले ही इतनी सुंदर दिखती हो, इसलिए आपको देखकर मेरे मन में भी कुछ कुछ हो जाता है. तेव्हा वहिनी मला म्हणाल्या, ऐसे क्या होता है मुझे देखकर तुम्हें अजय? जाने दो भाभी, मैं अभी घर जाता हूँ, बाद में बताऊंगा. तेव्हा वहिनी मला म्हणाल्या, बताओ ना अजय, मैं भी तुम्हारे मुंह से सुनना चाहती हूँ. मला वहिनीसमोर बोलायला फार लाज वाटत होती, पण वहिनीच मला फार आग्रह करू लागल्या होत्या. मग मी वहिनींचा हात धरून त्यांना त्यांच्या बेडरूममध्ये घेऊन आलो.
आणि त्यांचे दोघं हात माझ्या हातात घेऊन घट्ट दाबू लागलो. त्यावेळेस वहिनी माझ्या डोळ्यातच पाहत होत्या. हळूहळू मी माझे ओठ वहिनींच्या ओठांपर्यंत आणले. वहिनींनाही माझ्या ओठांचा रस चाखण्याची आतुरता झाली होती. आता फक्त आमचे दोघांचे गरम श्वासच एकमेकांना स्पर्श करत होते. मग मी वेळ वाया न जाऊ देता वहिनींच्या ओठांवर डायरेक्ट ओठ टिकवले आणि तब्बल अर्ध्या तासापर्यंत त्यांच्या ओठांचा रस मी चाखला. वहिनीही मला भरभरून साथ देऊ लागल्या होत्या. मग त्यांनी मला त्यांच्या घट्ट मिठीत सामावून घेतले. आता आम्ही दोघांनीही हळूहळू आमच्या अंगावरील कपडे बाजूला ठेवून एकमेकांवर भरभरून प्रेम केले. वहिनींना ज्या प्रेमाची आतुरता माझ्याकडून होती ते प्रेम मी वहिनींना भरभरून देऊ लागलो होतो. आता माझे नित्य नियम झाले होते. जेव्हा अंकल ड्युटीसाठी बँकेत जायचे त्यावेळेस मीच वहिनींच्या घरी पोचून तिथे जागा मिळेल तिथे आम्ही दोघं भरभरून प्रेम करू लागलो. पण वहिनींना माझ्याशिवाय आता अजिबात करमत नव्हते. मग त्यांना माझ्याकडून मोटरसायकल शिकायची इच्छा बाकी राहिली होती, कारण त्यांना स्कूटी चालवायची भरपूर हौस होती, पण त्यांना ती चालवता येत नव्हती. मग वहिनी मला म्हणाले, अरे अजय, मुझे गाडी चलाना सिखाओगे ना? त्यावर मी वहिनींना म्हणालो, भाभी पहिले आपको सायकल सीखनी होगी, तब जाके आपको स्कूटी चलानी आएगी. मग मी त्या निमित्ताने वहिनींना सायकल शिकवू लागलो. पण सायकल शिकवतानाही माझ्या हाताचा स्पर्श वहिनींच्या त्या कापसासारख्या लागणाऱ्या ठिकाणी झाल्यावरही त्या काहीच बोलत नव्हत्या, कारण आता त्यांना माझ्या स्पर्शाची सवय झाली होती. अशा प्रकारे माझ्या शेजारच्या बाबीची मी दररोज तिच्याच घरी जाऊन मनसोक्त मजा व आनंद घ्यायचो.